ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेच्या निमित्तानं दरवर्षी या ठिकाणी होम मैदानावर कृषी प्रदर्शनाचं आयोजन सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या माध्यमातून गेली 53 वर्षे होत आलेली आहे. गेल्या वर्षीपासून ह्या कृषी प्रदर्शनाला एक वेगळ्या अशा पद्धतीचं
महत्व महत्व.
महत्त्व त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारे भरवण्याचं चालू केलेलं आहे. दरवर्षी आम्ही यात्रेच्या निमित्तानंच हे कृषी प्रदर्शन भरवत होतो, परंतु त्या ठिकाणी जी अडचण असायची यात्रेमध्ये येणारा भक्त आणि कृषीची फार अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना येऊन ते पाहणं शक्य व्हायचं नाही आणि म्हणून वेगळा प्रयोग असा केला की डिसेंबर महिन्यामध्येच अशा पद्धतीचं एक 5 दिवसाचं कृषी प्रदर्शन या ठिकाणी भरवावं. सोलापूर जिल्ह्यामध्ये फार कमी प्रमाणात असे प्रदर्शन भरवले जातात आणि म्हणून ह्याचं स्वरूप आम्ही मोठ्या स्वरूपात केलेलं आहे. जवळजवळ सोलापूर गेल्या वर्षीचा अनुभव घेता सोलापूर जिल्हा, त्याचप्रमाणे आजूबाजूचे विजापूर, गुलबर्गा, बीदर, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातले लातूर, उस्मानाबाद हे जिल्हे सर्व या कृषी प्रदर्शनासाठी या भागातले शेतकरी येतात. कृषी प्रदर्शनानिमित्त नवीन नवीन तंत्रज्ञान, कृषीविषयकच्या विविध अशा पद्धतीची प्रगती, अशा वेगवेगळ्या गोष्टी या प्रदर्शनाच्या माध्यमातून येतात. यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे सोलापूरच्या इंडस्ट्रीयल औद्योगिक क्षेत्रामध्ये या ठिकाणी जे नवे एंटरप्रिनर्स आहेत की ज्यांनी स्वतःचं प्रॉडक्ट करतात, विशेष करून शेतीविषयक किंवा इतरही अशा सगळ्यांना या ठिकाणी बोलवतो आहे. टेक्स्टाईलच्या लोकांना या ठिकाणी त्यांचे प्रॉडक्ट या ठिकाणी दाखवण्यासाठी त्यांचे स्टॉल या ठिकाणी केलो आहे. तशाच पद्धतीनं तांदूळ महोत्सव हा त्या ठिकाणी आपण भरवतो आहे. अशा विविध अशा स्वरूपाचं एक मोठ्या मोठ्या प्रमाणाचं कृषी प्रदर्शन भरवतो आहे. या भागातल्या आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांना देवस्थानच्या वतीनं मी एवढंच आवाहन करू इच्छितो की हे शेती प्रदर्शन पाहण्यासाठी या ठिकाणी येणारं सगळं तंत्रज्ञान अवगत करण्यासाठी आपण जरूर ह्या ठिकाणी येऊन भेट द्यावी. जे काही स्टॉल धारक आहेत किंवा सोलापूर आणि आजूबाजूचे औद्योगिक किंवा प्रगतील शेतकरी आहेत त्यांनी काही काही चांगल्या पद्धतीचं जर त्यांचे उत्पादन असतील तर तेही या ठिकाणी दाखवण्यासाठी आपण 27-28 तारखेपर्यंत जरी बुकिंग केलं तरी त्या ठिकाणी तुम्हाला स्टॉलची उपलब्धता करून द्यायचं आमचं मानस आहे. तरी मी सगळ्यांचंच या कृषी प्रदर्शनानिमित्त स्वागत करतो. आजच्या दिवशी मंडप उभारण्याच्या या ठिकाणी कार्यक्रम सिद्धरामेश्वराच्या प्रतिमेचं पूजन करून आम्ही सुरू केलेलं आहे. सर्व देवस्थानचे विश्वस्त या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सगळ्यांच्या शुभकामना अशाच आहेत की हे कृषी प्रदर्शन त्या चांगल्या पद्धतीने व्हावं.